जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील शिंदे येथे झाले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन, मुस्लिमांनी पुष्पवृष्टी करीत गणरायाला दिला निरोप. नंदुरबार तालुक्यातील शिंदे गावात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन पाहायला मिळाले. गावातील मस्जिद जवळ श्री गणेशाची मिरवणूक आली असता मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील शिंदे या गावात सप्टेंबर पंधरा रोजी नवव्या दिवशी जय बजरंग गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे गणेशाची विसर्जनासाठी मिरवणूक काढण्यात आली. रात्री आठ वाजे दरम्यान गावातील मस्जिद जवळ गणेशाची मिरवणूक आली. त्यावेळी मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करून गणरायाला हर्षोल्लासात निरोप देऊन जातीय सलोखा राखण्यात आला. देशात जाती जाती वाद सुरू असताना शिंदे येथील घटनेमुळे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले. यावेळी पोलीस बंदोबस्ताला पोहे सुनील येलवे व पोशिश शशिकांत शेवाळे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.